पंढरीचा बाप मी तरी कसं समजून सांगणार आहे? की जातीवर महापुरुष आम्ही नेऊन ठेवलो. सावित्रीबाई फुलेंची, महात्मा फुलेंची जयंती माळी समाजच प्रामुख्याने करतो. बहुजनच आंबेडकरांची जयंती करतो, छत्रपतींची जयंती मराठी माणसंच करतात. मी म्हणते हे तुम्हाला महापुरुषांनी सांगितलं का की मी विशिष्ट तुमच्याच जातीचा आहे? हा, देवातही भेद करता की नाही तुम्ही? धनगराचा खंडोबा, मराठ्याचा इटोबा, उरल्या सुरल्याचा मसोबा. अरे मरता की काय रे? कसला परमार्थ आहे हा तुमचा आणि काय परमार्थ आहे? हा, नवल वाटतं मला दादा परमार्थाचा आपल्या. कसला परमार्थ आहे हा? जयाचे आहे का धड नाही तयासी परित्र पुससी काही, अशी गत झाली आपली. द्वैताची झाडेनी गुरुविन ज्ञान आणि तया कैचे कीर्तन घडेल नामी. योग याग विधी येणे नोहे सिद्धी वायाची उपाधी. असत्याने जगणाऱ्या माणसाला देव मिळणार तरी कसं आहे? अवघडच आहे नाही का? दहा दिवस गणपती बुडवताना शांताबाई वा ग वा, दहा दिवस तुम्हीच आरत्या करायच्या आणि दहाव्या दिवशी तुम्हीच उलट टांगडं करून नाचायचं. देव म्हणायचं कसं होय पोरांनो? आणि पुन्हा बोंबलायचं बायको भेटत नाही, भेटतच नसती, थोडं चांगलं लागल्यावर भेटेल की. आणि माझं काय मत आहे बघा, सख्खी बहीण म्हणून तुम्हाला सांगते, कष्ट करा, मोठे व्हा, कर्तृत्व गाजवा, आई वडिलांचं सामर्थ्याने सेवा करा. अरे जगाचा बाप तुमच्या पदरात प्रत्येक यश टाकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी तुम्हाला देते. काय लागतं रे? अरे तरुण वय तर करा ना दादा, लाकडात आग आहे तोपर्यंत पेटणार आहे ते. लाकडाची राख झाल्यावर राख पुन्हा पेटते का? हे माऊलींचंच मत आहे बरं का. तसं तुम्ही आयुष्याची राख झाल्यावर काय देवाला दोष देता आणि कुठल्या अनुषंगाने देवाला दोष देता? आता या बायका सुद्धा फार ऊर बडवतात. ऊर बडवणं म्हणजे छाती बडवणं, देवाला नावट, देवानं माझं वाटोळं केलं, हा तेवढा धंदा आहे देवाला, दुसरं काही कामच नाही देवाला तुमचं वाटोळं करण्याशिवाय. आणि तुमचं चांगलं व्हायला तुम्ही काय प्रयत्न केला ग? उत्तर देते मी तुम्हाला. शेवटची ज्ञानेश्वरी कधी वाचली आहे तुम्ही? शेवटचा हरिपाठाचा अभंग कधी तोंडात आलाय? शेवटचं तुळशीला पाणी कधी घातलंय? अगं दुसऱ्या विषयी चांगलं शेवटचं कधी बोललंय? अगं दुसऱ्याचं जाऊ द्या, सासू विषयी चांगलं शेवटचं कधी बोललात ग? देव तुमचं चांगलं करायला. पण स्वतःच्या कर्मावर काही असतं की नाही? सगळं देवावरच ढकलता हे. आदर्श मना संततानी कर्मानुबंधिनी मनुष्य लोके. आपण कर्मानं बांधलेली माणसं आहे. हा जो क्लेश आहे ना, क्लेशोधिकतरस्तेषाम अव्यक्तासक्त चेतसा अव्यक्ता ही गतीर्दुःखम देवदभीर व्याप्तते. देवा हे माझ्यामुळं मला ज्ञात असावं, तू आहेस म्हणून चाललंय. हे माझा मीपणा मी मिरवतोय, मला कसा देव कळणार आहे? आमचा परमार्थ म्हणजे नवरात्राची उपवास आणि दसऱ्या दिवशी बोकड आणि देवी कोकती म्हणा पोत्यात घालून हल्ला पाहिजे सांगणारा आणि ऐकणारा सुद्धा. काय म्हणजे काय लॉजिक आहे हे परमार्थाचं? सोमवार गुरुवार खात नाही, बाकी दान काऊन हाणता? वा रे वा, तुम्हाला वाटतं फक्त सोमवार गुरुवारच देव जागा असतो, बाकीच्या वेळेस काय झोपतो की काय देव? असा डोळे झाकून बसतो.